सोलापुरातील लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या parniti shinde यांना यश मिळाले आहे. परंतु काँग्रेसचे दिग्गज नेत्यांचे भागात parniti shinde यांना अपेक्षाप्रमाणे लीड मिळाली नाही. काँग्रेसचे इल गुलवार यांच्या भागातील लोधी गल्ली, मोची गल्ली परिसरात तसेच माजी आमदार आण मास्तर यांच्या भाग बापूजी नगर परिसरात काँग्रेसला भरपूर लीडची अपेक्षा होती. पण या ठिकाणी भाजपला 40 ते 45% मतदान झाल्यामुळे काँग्रेसला कमी लीड मिळाला. याउलट शास्त्रीनगर, मौलाली चौक काही भाग, बेगमपेठ, मुस्लिम पाच्छा पेठ परिसरात काँग्रेसला भरपूर मतदान झाले आहे. काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या भाग रामलाल चौक, भैया चौक, मुरारजी पेठ, प्रभात टॉकीज, सिद्धेश्वर पेठ परिसरात काँग्रेसच्या parniti shinde यांना 2856 तर भाजपच्या राम सातपुते यांना 3585 मते मिळाली आहेत. म्हणजे काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याच भागात काँग्रेसला लीड मिळाली नाही. चेतन नरोटे यांच्या भागातील parniti shinde 729 मताने सातपुतेचे मागे आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघात parniti shinde यांना 90,468 तर राम सातपुते यांना 89,672 इतकी मते मिळाली आहे. या ठिकाणी काँग्रेसला केवळ 796 मताधिक्य मिळाले आहे. 2009 पासून parniti shinde या शहर मध्य मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आहे. त्यांना या मतदारसंघातून भरपूर मतदानाची अपेक्षा होती. परंतु या मतदारसंघातील बहुतांश तेलुगू भाषिक मतदारांनी भाजपला अधिक मतदान केले. अशोक चौक, दाजीपेठ, शांती चौक, कसबे सोलापूर परिसर, अक्कलकोट रोड, सुनील नगर, नीलनगर, आशा नगर या परिसरात सातपुते यांना 8,847 मते मिळाली आहेत तर शिंदे यांना 2,000 मते मिळाली. गरिबी हटाव झोपडपट्टी परिसरात शिंदे यांना 12,010 मते मिळाली आहेत तर सातपुते यांना 5,572 मते मिळाली आहेत. शास्त्री नगर परिसरात parniti shinde यांना 11,976 तर सातपुते यांना 9,820 मते मिळाली आहेत. पाथरूड चौक, सुभाष उद्यान परिसर, इक्बाल मैदान, तेलंगी पाच्छा पेठ, निलगार इस्टेट, मुस्लिम पाच्छा पेठ, कुमठा नाका, आदर्श नगर, पोलीस हेडक्वार्टर या परिसरात काँग्रेसला 11,918 पेक्षा अधिक मतदान झाले आहे. या परिसरात सातपुते यांना कमी मतदान झाले आहे. Bureau report, ZAM ZAM news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।